नमस्कार, मी सुरेश सुंबरे. आपण पाहता A one Express Media present Tejwarta news and entertainment. तर आजच्या बातमीपत्रामध्ये गोपिका सहकारी दुग्ध संस्था शिरापूर या ठिकाणी शिवलाल थोरे यांनी चारा छावणी सुरू केलेली आहे. या चारा छावणीमध्ये जवळपास एक हजार पशुधन या ठिकाणी आलेले आहे. त्या पशुधनाची या चारा छावणीने चांगल्या प्रकारे दखल घेऊन चांगल्या प्रकारे चारा, पाणी व बाकीचं व्यवस्थापन केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदी वातावरण दिसून येत आहे.
अरे मजा आहे रे तुमची, खावान बिवान.
ते हौदातून येत आहे का? दिवसभर पाणी असतं का? असतं ना पाणी? पिण्यासाठी पाणी वापरतो, मोठं बोला. पिण्याला योग्य पाणी आहे का? बर. तुम्हाला पाण्याची सोय कसं काय आहे?
चांगले.
चारा किती मिळतो?
भरपूर मिळतो.
अगदी पोटभर मिळतो का?
पोटभर मिळतो.
का काही दबाव आहे?
नाही.
हा,
माहिती तेवढे देते.
अन क- त्याची काही वेळ वेळ आहे का, कधी या कधी नाही?
नाही नाही, टायमच टायमाला देते.
नमस्कार, मी सुरेश सुंबरे. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta News and Entertainment. आज आपण या ठिकाणी शिरापूरमध्ये गोपिका दुग्ध व्यवसाय सहकारी संस्था शिरापूर संचलित ही चारा छावणी या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून सुरू झालेली आहे. तर या ठिकाणचा जो ग्राउंड रिपोर्ट आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर साहेब, या ठिकाणी जी व्यवस्था केलेली आहे गोपिका दुग्ध व्यवसाय सहकारी संस्थेने, तर या चारा छावणीची कशी व्यवस्था आहे?
हा, हे बघा, आमच्या गावाची छावणी महाराष्ट्रात एक नंबर येईल अशी छावणी. इथं कुणाची पिळवणूक केल्या जात नाही, कुणाला चारा कमी दिला जात नाही. पाण्याची सेवा चोवीस तास आणि चालकाची सेवा चोवीस तास.
हम्म.
आमचे आप्पा, आप्पा म्हणजे देवाची ती, कधी कधी राजकारणात म्हणजे ती काय बी असो, पण इथं कोणाची पिळवणूक केल्या जात नाही.
हम्म.
हे बघा, सगळे जे आज ही जेवढी जमलेली मंडळी, ही ही सगळे जनावरवाली मंडळी जमलेली आहे, यांना प्रत्येकाला कोणाला बी विचारा तुम्ही, पण आमच्या आप्पांनी कधी कोणाची पिळवणूक केलेली नाही.
हम्म.
आणि आप्पा म्हणजे देव माणूस आहे आणि आमच्या छावणीला देव भेटलेला आहे.
नाही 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 तुम्हाला चारा किती?
चारा चारा मागन तेवढा भेटतो, कुणाचं जनावर उपाशी राहत नाही. पाण्याची व्यवस्था प्रत्येकाच्या दावणीवर, प्रत्येकाच्या दावणीवर प्रत्येकाचं टिपाड पाईपाने भरलं जातं. प्रत्येकाचं टिपाड,
म्हणजे प्रत्येक रांगेला?
प्रत्येक रांगीला पाईप आहे आणि प्रत्येकाच्या जनावरापुढे कॉक काढलेला आहे आणि जागेवर पाणी भेटते.
बर. तर एकंदरीत चारा छावणीचा जर विचार केला तर म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला
हा, आम्हाला कुठलीच अडचण नाही, कुठलीच अडचण नाही, सुईच्या टोका एवढी सुद्धा अडचण नाही.
बर बर या चारा छावणीविषयी आपलं काय मत आहे?
आता हे चारा छावणीविषयी म्हणलं तर इथं चाऱ्या पाण्याची साहेब कुठली काही कमी नाही आम्हाला.
बर
भरपूर चारा मिळतो वेळेच्या वेळेला, पाण्याची सेवा आहे.
हा
प्रत्येक लाईनीला एक पाईप काढलेला आहे आपण, त्यामुळे जाग्यावर टाक्या भरत्यात, कुणाला काही तकलीफ नाही, काय नाही.
बर
चारा पाणी भरपूर आहे,
बर पाणी शुद्ध आहे का?
शुद्ध आहे. हो, बोरचं पाणी आहे, शुद्ध.
एकदम चांगलं पाणी, म्हणजे जनावरांना अजिबात त्यांनी म्हणजे रोगराई होणार नाही असं.
आणि टिपाडातलं पाणी आम्ही बी पितो साहेब,
तसलं काहीच नाही. माणसाला सुद्धा प्यासारखं पाणी, आम्ही माणसं पितो आणि गुरु पितो, तसं काय नाही. स्वच्छ पाणी, शुद्ध.
ना, चांगली जेवण झाली, चांगले चारा चारा भरपूर आहे, सगळं काय पाणी चांगलं आहे, सगळी व्यवस्था ठीक आहे चांगली.
म्हणजे जनावरांना पोटभर चारा, चांगलं पाणी हे मिळतं का?
हा बस, हा लई मिळतं ना, पोटभर जेवढं पाणी तेवढं मिळतं.
का कोणाचा दबाव आहे?
नाही नाही, दबावाचा काय संबंध आला काय?
बर
दबावाचा दबावाला गडीच नाही तो तसा.
बर बर
हा.
त्या छावणीशी आम्हाला कोणतंच कमी नाही बरं का.
बर
पाणी बी जिदाल तिथं, सगळं जिदाल तिथं आहे.
हम्म.
पुन्हा त्यांची मालकाची बी काही अजिबात हे नाही तसलं काही. आम्हाला चारा भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, जिदाल तिथे पियाची पाण्याची सुद्धा सगळी सोयी आहे,
पाणी
लाईटीची सोय
लाईटीची सोयी, ज्याच्या त्या लाय ह्यानी नळ काढलेले, पाणी सगळ्याच्या प्रत्येकाकडे ही येतं.
जाग्यावर
कुणाला अशी बादली भरून इकून आणायची, लांबून आणायची हीच नाही,
जरूरत नाही.
गरज नाही.
जरूरच नाही.
छावणीत पाणी सोडायला असतो, टायमाला पाणी सोडतो, टायमाला चारा आहे आणि कोणतंच गुरु उपाशी नाही. आणि पाणी शुद्ध पाणी, बोरचं पाणी, दोन तास पाणी चालू आहे. प्रत्येकाच्या तिथं नळ आहे, प्रत्येकाला पाणी भरपूर भेटतं, काहीच अडचण नाही.
बरोबर या गावचे शिरापूर गावचे उपसरपंच आहेत. या चारा छावणीबद्दल त्यांच्याकडून दोन शब्द आपण ऐकून घेऊया. तर या ठिकाणी कसं व्यवस्थापन आहे?
तसं पाहिलं तर प्रशासनाने चारा छावण्या चालू करायला उशीरच केला, पण नव्हे तरी पण छावणी ही पंधरा मार्च रोजी चालू झाली. चारा छावणी जशी चालू झाली आमच्या गावात चाऱ्याचं तसं जास्त तुटवठा नव्हता, पण निम्या गावाला पाणी नसल्यामुळं बऱ्याचशा जनावरांना म्हणजे भुकेने व्याकुळ होते. आपण पंधरा तारखेला चारा छावणी चालू केली. चारा छावणी चालू केल्यापासून एक चार पाच दिवसामध्ये एक सात आठशे जनावरं बऱ्यापैकी जमा झाली या ठिकाणी. ऊसही भरपूर पद्धतीने चारा कुठे आम्ही म्हणजे ऊस असा मुळीने ऊस वाटत नाही वजनाने, डायरेक्ट कुटी करून प्रत्येक जनावराला जास्त त्याच्या मापाप्रमाणे जेवढा गव्हर्नमेंटचा नियम आहे तेवढ्या किलोप्रमाणे तेवढा त्यांना माल त्यांना मिळतो.
हम्म.
काही जनावर जर अधिक वाढले तर त्यांना ज्या त्या टायमात अजून पण मागणी केली तर तो पण चारा या ठिकाणी आपण त्यांच्या कामगारांना सांगून द्यायचा प्रयत्न करतात.
हम्म.
पाण्याचे बी नियोजन प्रत्येक आपण पाहिलं आता बघू शकतो, प्रत्येक लेनला आपण प्रत्येक एक एक पॉईंट काढला विषयाचा, म्हणजे कोणालाही पाण्याची टंचाई अशी कोणाच्या बादली म्हणजे बादली भरून घेऊन घेण्याची गरज नाही.
बर. भरण्याची गरज.
प्रत्येकाच्या जनावरासमोर टिपाड मांडलेलं आहे, ते टिपाड ऑटोमॅटिक ते पायपानी भरतं.
हम्म.
अशा पद्धतीने या छावणीचं नियोजन खूप उत्तमरित्या राबवलेलं आहे. माझी प्रशासनाला एक मागणी आहे, आपण जे आज एवढ्या भीषण दुष्काळात चारा छावणीसाठी सत्तर रुपये हे जे एका जनावरासाठी मांडलेली रक्कम आहे, ते आज या महाराष्ट्रात पडलेल्या कडक दुष्काळाच्या बाबतीत मला वाटतं सरपंच कमीच आहे.
हम्म.
जे एक तारखेनंतर आपण नव्वद रुपये करणार आहेत तर गव्हर्नमेंटला एक अशी मागणी, पाठीमागच्या एक मार्च नंतरच त्यांनी ते लागू करावं, याच्याबद्दल बाकी काही खेद नाही.
हम्म. बरोबर शिरापूरचे ग्रा म्हणजे सरपंच आहेत, तर त्या ठिकाणी आपण यांना थोडक्यात या चारा छावणीविषयी माहिती विचारूया. तर ह्या चारा छावणीची व्यवस्था आणि इतर बाबी सगळ्या जर झाल्या तर कशा प्रकारच्या आहेत?
तर या ठिकाणी जी गोपिका दुग्ध व्यवसायाच्या आधिपत्याखाली जी छावणी चालू आहे, या गावचे सामाजिक कार्यकर्ते शिवलाल आप्पा थोरवे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी ही छावणी अत्यंत उत्कृष्टपणे चालवत आहेत. कारण आमच्या स पाहण्यामध्ये येतं, गावोगावची छावण्या जेव्हा पाहण्यात येतात तेव्हा माझ्या गावची छावणी म्हणून मी सांगत नाही, परंतु खरोखरच नियोजन जर पाहिलं तर या नियोजनासारखं मला कुठंही नियोजन दिसत नाही. आत्ता सर्व आमच्या शेतकरी बांधवांनी तुम्हाला सांगितलं की चारा छावणी जी आहे, चारा हा व्यवस्थित शासनाच्या नियमाप्रमाणे दिला जातो आणि पाण्याची व्यवस्था जर आपण ठिकठिकाणी पाहिली तर एका ठिकाणी दिली जाते, परंतु आमच्या या छावणीमध्ये प्रत्येक लाईनला एक सेपरेट पाईप काढलेला आहे आणि त्या पाईपामधून प्रत्येकाच्या ड्रममध्ये पाणी सोडलं जातं. म्हणजे ज्या ठिकाणी जनावर आहे त्या ठिकाणी त्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि विशेष म्हणजे हे शुद्ध पाणी आहे. दुस दुसरी गोष्ट अशी, ज्यावेळेस छावणीचा विषय निघाला त्यावेळेस आमच्या गावचा आदर्श घ्यावा असं वैशिष्ट्य तुम्हाला मी आज या ठिकाणी सांगणार आहे. कारण आज या छावणीमध्ये लहान मोठे असे कमीत कमी हजार जनावर आहेत आणि या हजार जनावरांमध्ये आमच्या कमीत कमी तीन छावण्या सहजासहजी चालत होत्या, परंतु आमच्या गावचा एक विचार असल्यामुळे, एक वाक्यता असल्यामुळं जी छावणी अगोदर चालू होईल त्या छावणीला शंभर टक्के सपोर्ट सगळ्या गावाने केला आणि म्हणून या सगळ्या गावचं वैभव आज जी छावणी आहे या वैभवामध्ये जर तुमच्या जनावरं पाहिली तर ही जनावरं अगदी सुदृढ जनावरं आहेत, जर्सी गाय आहेत, म्हणजे मोठमोठे म्हशी आहेत, मोठमोठी बैल आहेत, घोडे आहेत. आज जर तुम्ही या मालमत्तेचा विचार केला तर ही मालमत्ता कोट्यावधीच्या पलीकडे जाते आणि खरोखरच या शासनाचं मानावं तेवढा आभार कमी आहे, कारण एवढी मालमत्ता पशुधन जपणं हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आवाक्याबाहेरचं गेलेलं होतं आणि ते जपण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. म्हणून एकदा या शासनाचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि खरोखर या व्यवस्थापनाबद्दल जर म्हणाल तर अतिशय उत्कृष्ट अशी छावणी आमची चालू आहे.
चारा छावणीचे चालक शिवलालजी थोरवे हे आपल्या बरोबर आहेत. तर आपण या चारा छावणीमध्ये कशा प्रकारे सोय केलेली आहे आपण?
पाण्याची चाऱ्याची सगळी व्यवस्थित सोय केली सगळी, भरपूर चारा, पाणी एकदम शुद्ध, म्हणजे जे कुठलीच गोष्ट कमी पडणार नाही अशी सुविधा केलेली.
व्यवस्थित. बरं बरं बर किती जनावर आहे तुमच्याकडं?
एक हजाराच्या आसपास जनावर आहे.
एक हजाराच्या आसपास जनावर आहेत, लहान मोठे धरून.
हा हो, लहान मोठे एक हजार नऊशे ऐंशी सगळे.
बर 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 चाल चालतंय. तर मग आता लोकांच्या कुठल्याही प्रकारच्या तक्रारी नाही आहेत का?
नाही नाही, लोकांना तर तुमच्या समोरच मुलाखती दिल्या, कुठल्याच बाबतीत त्यांना कमी पडून देत नाही. म्हणजे चाऱ्याचं पाण्याचं सगळं नियोजन करून हा, आणि कमी पडून देणार नाही.
देणार बी नाही
आणि पूर्ण गावाने मला सहकार्य केल्यामुळं दुसरी छावणी सुद्धा इथे सुरू झाली नाही. दुसरी सगळे पक्ष पक्ष एकत्र होऊन व्यवस्थित आदर्श घ्यावा अशी छावणी म्हणजे सगळ्याचं सहकार्य, त्याच्यामुळे मला
आणि होऊ शकत नाही.
चालेल प्रयत्न.
कुठलीच अडचण नाही.
बरं, आता जास्तीत जास्त किती दिवस तुम्ही चालवणार छावणी?
पाऊस पडेपर्यंत, हा मोठा पाऊस पडेपर्यंत, जवळ जवळ म्हणजे जनावरांना तकलीफ होणार नाही पा पावसाची तोपर्यंत छावणीची व्यवस्था पण का हाय असंच योग्य नाही शेवटपर्यंत.
पाऊस पडेपर्यंत? ब मला वाटतं पाऊस पडल्यानंतर लगेच चारा होत नाही, तर त्या बाबतीत तुम्ही काही धोरणं आखलीत का?
नाही नाही, शेतकरी जोपर्यंत थांबतील तोपर्यंत आम्ही चारा देणार.
चारा देणार.
वा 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 वा, मग ही सगळ्यात चांगलं धोरण आहे.
हा हा.
ही जी चारा छावणी आहे शिरापूरमधली, या ठिकाणी जे पशुधनासाठी, आरोग्यासाठी पशुधनाच्या, तर काही लसीकरण वगैरे काही केलंय का?
केलं नाही, पण आम्ही काय केलंय, साडे नऊशे लसीची तरतूद केली लाळी खुरकुताची.
बर बर
आणि याच्यानंतर वीस दिवसांनी फऱ्या आणि घाटसरप याचे शासनाकडून आम्हाला ते भेटणार आहे,
बर, मग त्याचं सुद्धा तुम्ही
करून घेणार आहे.
बर
पाठपुरावा.
पाठपुरावा झालेला आहे त्याचा. उद्याच आता संध्याकाळी आमच्याकडे पाचशे लस पोहोच होती आणि बाकीचे आम्ही जाऊन दुसऱ्या दिवशी घेऊन येणार.
बर बर बर. म्हणजे यापुढं जित्राबांना जे संसर्गिक आजार जे आहेत बाकीचे, तर त्याविषयी तुम्ही अतिदक्ष आहेत म्हणून.
ते हो.
या ठिकाणी चारा छावणीचा ग्राउंड रिपोर्ट या Tejwarta न्यूजने घेतलेला आहे. तेव्हा यापुढे असंच पाहत राहा Tejwarta news and entertainment. नमस्कार.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants.
But this is not the case here. Here, maths is Easy.
Easy.
Very easy. Thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Ani's classes.
Ani's classes, where maths is fun.